महाड शहराजवळील किंजळघर येथे एक तरुण धारदार शस्त्र हातात घेऊन गावात दहशत पसरवण्याच्या उद्देशाने फिरत असताना महाड शहर पोलिसांनी धाव घेऊन त्याच्यावर कारवाई केली. मंगळवार दिनांक 10 एप्रिल रोजी किंजळघर गावात भाड्याने राहणारा परप्रांतीय तरुण नरसिंह हनुमंत पवार, मूळ राहणार कुमटक्की, कर्नाटक याने धारदार सुरा हातात घेऊन दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावात फिरत असताना राजेश पांडुरंग सुतार यांनी महाड शहर पोलिसांना याबाबत माहिती दिली. यावेळी तो गावातील लोकांना शिवीगाळ आणि मारहाण करण्याची धमकी देत असताना पोलिसांनी त्याला अटक केली आहे. संबंधित आरोपीवर भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4, 25 तसेच 504, 506 अन्वये कारवाई केली आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे हे करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.